नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे संध्याकाळची आणि टायगरची नाटकं चालू झालेली आहेत नेहमीप्रमाणे. तर बघा काय आहे तिथं, काय पाहिजे, काय त्या ड्रॉवरचा वास घेतोय, काय आहे, काय आहे काय तिथं, दा सांग मला काय पाहिजे. खाऊ? हां खाऊ पाहिजे. काय झालं तोंडाला, तोंडाला काय झालं, काय असं करतोय, <laughs> काजवतोय? आले तोंड पुसला मॅक्सीला. ए येड्या, खाऊ पाहिजे. हा इथं खाऊ आहे. अगो बापूचं खाऊ आहे बघा, माझ्या बाबूचं खाऊ आहे इथं बघा, आहे ना, आहे ना. काय आहे, काय आहे बघ, जा जा घे तुझ्या हाताने, तुझ्या हाताने घे, जा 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 घे, जा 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 तिकडं जा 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 घे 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 तू घे. तुला नाही घेता येत, मी देऊ काढून, काढू ये काढते ये. खाऊ आहे ना इथं, गुड बॉयचे खाऊ आहे. ए थांब पडल, थांब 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 टायगर, नीट देऊ दे मला. हे बघा यांनी खाल्लेलं आहे तरी पण याला अजून हे पण खायचे, बिस्किट खायचे. खाली वाढू नकोस, सगळे शंपा कर. खावा, थंडीतून भूक लागते माझ्या सोन्याला. आताच त्यांनी हे बघा पेडिग्री खाल्लेली बरं का, स्टिक पण खाल्लेला. बघतोय बघा कसा दाखवते तर. सगळी खा. नाही नाही मी नाही खात, मी नाही खात, खा तू.
हम्म, काय काय मी काय करू? तो तो आत्ताच आलाय ना, तो आताच आलाय, मग तो तुला नाही नेत ना, तो दमून आलाय, मग तो जरा बसलाय ना, रेस्ट करतोय ना, सांग त्याला. गेला ग उठून उठून वैतागून गेला पोरगा माझा. वाज घेतोय काय? चिकन आणलं सुमित तागोलीला? सुमितने आणलाय, जा विचार त्याला, जा विचार म्हणून सुमित दादा मला चिकन आणलं, चिकन आणलं सुमित दादा, हा चिकन आणलं. हे बप्पी घेतोय रे, हे बप्पी घेतोय रे, हे चल ना रे दादा, चल ना रे, चल ना. काय रे सकाळपासून मला नाही नेलं कोणीच, कोणीच नाही नेलं फिरायला, कोण नेणार आहे तुझ्याशिवाय? बिचारा मगातपासून तुझी वाट बघत बसलाय, मगातपासून वाट बघतोय, कधीपासून येतोय बघतोय इथं सारखा येतोय जातोय येतोय जातोय. हे ना टिकली लावली बघ, आम्ही टिकली लावली बघ, बघ मगाशी टिक्की लावली बघू. सुमू टिक्की टाकू टाकू टाकू, ये नको केस निघतंय तुझे. सांग आता म्हणा चल आता चल मैदानात, सांग. पाऊस गेला का? खिडकीत बघ जा, पाऊस गेलाय का? खिडकीमध्ये बघ जा, खिडकीमध्ये बघ, खिडकी कुठं आहे, खिडकी कुठं आहे आपली? जा खिडकीत जा, जा जा बघ पाऊस गेलाय का, लवकर बघ. काय बसला रे, बसला रे वाट बघत. अरे त्यालाच हातपाय धुवायचेत अजून.
अरे आज गोकुळात रंग खेळतो अरे.
झोप नाही येत तुला? नाही येत झोप का?
जा झोप जा.
का जातोय सारखा तिकडे दरवाजाजवळ?
सुमितला बघायला.
सुमित ना आला अजून.
हम्म.
वाजलेत बघा किती, बारा.
त्याला बघायला जातोय सारखा.
दरवाजाजवळ जातोय. काय ते माशी पडले, नको त्या माशीच्या नादी नको लागू. झोप नाही येत बाबू तुला? हा कुठं आलाय सुमित? दाखव जर कुठं आलाय. टिकली लावले बघा माझ्या बाबल्यानी. <laughs> दाखव जरा जरा सगळ्यांना दाखव टिकली, टिकली दाखव. हे बघा <laughs> मगाशी टिकली लावत होती ना, तर त्यांनी पण टिकली लावायची सांगितली मला. काय करू आता? सकाळ नाही झाली सोनिया, सकाळ नाही झाले. दरवाजा कोणी ठोकला की जातो लगेच बघायला. ते बघा, ये दाखवूया.
हम्म, जा.
चल बघू सुमित आलाय का.
जा, आलाय का बघ जा.
ये आलाय का बघू. कुठं आलाय, कुठं आलाय, कुठं आलाय, कुठं कुठं आहे तो? बाहेर आलाय, आलाय, आलाय का? मा बाहेरचं गेट लावलंय ना? हा लावलंय. हे बघ, बघ आलाय का? दिसतोय तुला? पाऊस चालू आहे, पाऊस बाहेर मुसळधार, तो पण जोरदार. हा बघा. आणि त्यामुळे आमच्या बाहेरच्या खांबळ्याची लाईट पण गेलेली आहे. आणि जरा जरी याला आवाज आला बाहेर कुठल्या गाडी बिडीचा की हा लगेच उठतोय. त्या सुमितची वाट बघत बसलाय. नाकाने कसा वास घेतोय बघा. सुमित नाही आलाय, नाही आलाय सुमित. चल चल, सुमित गरबा बघायला गेलाय. चल जा झोप जाऊन आपला गपचूप झोप जा. हा जेवण आहे त्याचं, त्याचं जेवण आहे इथं. हे काय झोपा इथं, बोपा. दरवाजा बंद करायचंय. आता येऊ नको, आता तुला दाखवलंय नाही आलाय म्हणून, समजलं ना? नाही आलाय तो, नाही आलाय. जा जो झोपा, चला चला बोपा. अगं माझ्या गंजुडीने टिक्की लावली, टिक्की. हिरोईन दिसते, हिरोईन. बघू बघू बघू, हिरोईन दिसती मत्त मत्त. चला चला बोपा तुझ्या जागेवर. तुझी जागा कुठे आहे? बघा हा कोपराच धरून बरोबर झोपतो. इथंच कोपऱ्यात झोपायला लागतं त्याला, है ना? झोप. अंगावर टाकायचंय आता. अजिबात मारू देत नाही. दे इकडे पाय. लाल लाल झालेत बघ ना. हे बघ, हे बघ, लाईटला वाटलं तर दिसते काय बघ, आहे ना? दुसरी लाईट लाव.
आणि हे बघ आता हे स्प्रे मारलं ना की पळून जाईल. ते बघ ते बघ स्प्रे बघून पळून, स्प्रेचं नाव ऐकलं तरी पळतो. झोप इथं सुमित, त्याला वरड,
आणि आता तोंडात जायला ते तोंड तोंड बघ.
ए गापा
हे तोंड इकडे ठेव, चल.
ए
ते बघ <laughs> अरे अरे हा बघ ती शाळा पाय खाली टाकले बघ. हे बघ वास घेतोय कसा. अरे बाबल्या मी तुझ्या पायाला मारणार नाही, तुझ्या पायाला काय नाही करणार आहे बाबली. काल मी त्याला असं कापूस नाही केलंय बघ. कुठे गेला टायगर? आगाऊपणा करतो ना. बघ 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 किती मस्ती आहे अंगात बघ. बघा या टायगरच्या अंगातली मस्ती बघा. बघा पाय घेतलेत पावसाने लाल लाल करून. हा चांगला आहे बरं का. याला ते पण मला भेटावं नाही म्हणून उलटा झोपला बघा आता. बघ आता काय करू सांग, कसं मारायचं आता ह्याच्यात? मारायचं ते बघ,
आता ना आमले मार खाय ना माझा.
मार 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 मार, कानात मार, त्याच्या कानात मार. थांब ना, वासानेच हे करतो. अरे नाही तुला काही होत, चल तिकडं. काल मी कापसाने लावलेलं. याच्यात मार पटकन पटकन मार.
ए ए ए
तुम्हाला त्याला स्प्रे मारता येईना.
अगं तर मारून देत नाही आम्हाला.
त्याला मारू तोंड इकडे कर, पाय झोपव त्याचे.
थांब, त्याचं तोंड तुम्ही पकडा ना तिकडून, मग तुम्ही तोंड पकडा तिकडे त्याचं.
काय पकडा
थांबा थांबा, मारा इथं पटकन.
यायला तर झोप.
ते बघ माझ्या सगळ्या बोटाला दुखत नाही त्याला, काही होत नाही बरं का.
जाऊ दे,
फक्त त्या स्प्रेचा स्मेल आणि आवाज बस एवढंच त्याच्यात.
तुझ्या तोंडाची क्रीम बघ.
हा ते माझ्या पण लावले, पिंपल्स आलेत ना म्हणून आम्ही रात्रीचं सगळं असं लावून झोपतो. आता ह्याच्या ना ह्याला ना मी लय मारणार, मी लय मारणार ह्याला. उद्या मी गरबा बघायला नेणार आहे, पण आता जर ऐकलं नाही ना हा. ए झोप बस खाली.
गजरे खाली
गरबा बघायला जायचे ना तुला. याने मगाशी लय मस्ती केले, त्या कुत्र्याला मारून आलं एका. हे बघा इथं मारायचंय फक्त. हे बघा इथं पटकन. ए त्याचं तोंड लपवा. ए
झोप रे,
आता ना असा बांधून बांधून मारील मग.
जाऊ दे.
थांबा मी कापसाला घेऊन येते. इथंच थांबा, मी आले कापूस घेऊन.
थांब रे, इकडे रे. लपलाय जाऊन, लपला जाऊन तो.
हम्म? लपू दे ना, कापसाला घेते असं. थांबा, अशी आयडिया करायला लागेल मला आता. बघ येल्लो कलरचा स्प्रे आहे हा ना, आणि गारगार लागतं ना त्याला.
ते आवाजाने पळतो तो, बाकी काही नाही. ते तो डोळ्यात नको जाऊ तो.
बघ असं. चल या इकडे लवकर ये, नाही लावत. या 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 बघ कापसाला घेतलं.
चल
या या हा या चल. हे बघ. हे त्या टाकून दे तिकडे, चल. हट, नाही पाहिजे. या या या.
जा जा बस जा, चल.
हे बघ कापसाला घेतले, कापसाला. हे बघ हो आहे ना. हा जा जा बस तिथं.
दे इकडे तो पाय. कोणच्या पायाला लागले? या का या? आता कुठं लावावं काय कळना बाबा. ह्यालाच आहे. अरे पण तिथं नीट झोपला असतास तर मला व्यवस्थित लावता आला असता. टायगर कसं हे करतोस तू असा? बस आता याच्यातच राहू दे असाच. बघ काय झालं, झालं का काय? एवढा घाबरतो स्प्रेला, इंजेक्शनला घाबरत नाही आणि स्प्रेला घाबरतो. राहू दे असेच आता. बांधू याला, पट्टी आहे का बांधायला? राहू दे असंच,
नको त्याला मग ते हो हे होणार ना.
राहू दे.
इकडच्या पायाला, इकडच्या इकडच्या
शंपा शंपा हे बघ. नाही त्याला नाही एवढं, ह्याला जर असं लाल लाल झालंय फक्त, बाकी काही नाही.
हम्म, जाऊ दे.
हे बघा मित्रांनो, टायगरला रात्रीचं असं झोपवतो आम्ही. इथं झोपला ना मग त्याच्या अंगावरती अशी चादर टाकतो आणि मग आता त्याला थोडंसं गरम झालं, आता थंडी वाजले म्हणून तो झोपलाय आता अंगावर घेऊन. गरम झालं की मग नंतर हे बघा, हे त्याचं मॅटिन आहे ना घेतलेलं, तर हे टाकलंय. याच्यावर येऊन झोपला तर झोपतो, नाही तर इकडे लादीवर येऊन झोपतो. आता त्याला थंडी इथं म्हणजे इथं गार का लागतं माहिती आहे, इथं पंखा जवळ आहे ना, पंख्याच्या खाली, आणि आम्ही ए सी चालू बंद चालू बंद असं रात्रीची लावत असतो. आम्हाला थंड झालं हे रूम, रूमचं टेम्परेचर आहे ना असं एकदम कूल झालं तर मग आम्ही ए सी बंद करतो. टायगरला जरासं असं थंड कमी झालं की उठतो आणि इकडे येतो, तर असं असतं. तर बरेच जण बोलतात ना मला की टायगरला खाली मॅटिंग टाका, त्याला लादीवर झोपू नका. आता तो खाली लादीवरच झोपलाय पण अंगावर टाकलंय, खाली अंगाखाली काहीच घ्यायला मागत नाही तो. तर त्याचं रोजचं असं अंथरुण असं असतं. वरती तर तो झोपायला मागतच नाही, बेड नकोय त्याला, जमीनच लागते. पहिल्यापासून सवय आहे ना त्याला जमिनीवरच झोपायची. Tiger good night.